सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 41 सुटला आणि 41 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. कोण होतो 41 मध्ये सेमीसाठी पात्र. सुंदर अशी लढत चालू. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व ढवळच्या दादाचं.
भाल्याचं.
गाडी क्रमांक 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी.